नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं Dark Marathi चॅनलवर. इथे तुम्हाला मिळतील रचिक माहिती, भन्नाट गोष्टी आणि मजेशीर व्हिडिओज. म्हणून व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि अजून सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच करा. चला तर मग सुरुवात करूया आजच्या भन्नाट व्हिडिओला. महाराष्ट्रातील एक लहानसं खेडेगावात भोंगळवाडी एक जुनं वटवृक्ष होते. गावकरी म्हणायचे की त्या झाडाच्या सावलीत कोणीही सूर्यास्तानंतर जाऊ नये, कारण तिथे कोणीतरी वाट बघतंय. शहरातून आलेला सिद्धू एक डॉक्युमेंटरीसाठी गावात आला होता. गावकऱ्यांनी त्याला स्पष्ट सांगितलं, त्या झाडाच्या आसपासही जाऊ नको. पण शहरातल्या माणसाला ही गोष्ट काल्पनिक वाटते ना. रात्री 10 वाजता सिद्धू झाडाजवळ जातो. कॅमेरा, टॉर्च आणि उत्साहित घेऊन सिद्धू त्या झाडापास पोहोचतो. झाडाजवळ काहीतरी विचित्र शांतता होती. अचानक त्याचे टॉर्चची प्रकाश बंद होतो आणि त्याला कोणीतरी मागून हळूच हाका मारतो, "सिद्धू!" सिद्धू मागं वळतो. कोणच नाही. पण त्याला काहीतरी आठवतं. तो लहानपणी याच गावात आला होता आणि त्याच झाडाजवळ त्याचा मोठा भाऊ राजा हरवला होता आणि कोणालाच त्याची कधीच पत्ता लागला नाही. त्या वटवृक्षाची फांदी हलू लागल्यात. सिद्धूला जाणवतं की कोणीतरी त्याच्याकडे येतंय, पण ते माणूस नव्हं, ते आत्मा आहे. आत्मा म्हणते, "माझा आवाज ओळखलास का? मी तुझा भाऊ राजा." राजाची आत्मा सांगतो, "मी मेलो नाही. मला या झाडात अडकवलं गेलं. गावाच्या लोकांनी मला झाडात कैद केलं होतं, कारण मी त्यांच्या काळ्या जादूची सत्य उघड केली होती." सिद्धू त्या आत्म्याला मुक्त करण्याची प्रतिज्ञा करतो, पण गावकरी येतात आणि त्याला झाडात अडकवायची प्रतिज्ञा करतात. पुढच्या दिवशी सकाळी गावकरी पाहतात, सिद्धू आणि झाड दोन्ही गायब आहेत. पण गावातली एक मुलगी सांगते, "आई, काल रात्री मी त्या झाडाला चालताना पाहिले."